गुंडेराव पाटील सुगाव, आपल्याला सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा या ठिकाणी आहेर स्वीकारण्याचे पुढे यावं. सुभाषराव पाटील कवळे, अजित बालासाहेब पाटील हुस्सा, हरीश पाटील गव्हाणे पूर्णा, शेषराव पाटील राहेर, शिवाजी पाटील हुस्सा, ज्ञानेश्वर पाटील एकलारा, तानाजी पाटील सोमपुरे, दत्तगावच्या पाहुण्याकडून आम्ही नावं घेत आहोत तरी कृपया त्यांनी या ठिकाणी येऊन आहेर स्वीकारावेत. गणेश दत्तके.